नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिका गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे सध्या या मालिका पाऊण तास प्रसारित केल्या जात आहेत. मात्र आता येत्या काही दिवसात प्रेक्षकांना या दोन्ही मालिकांचा महासंगम पाहायला मिळेल. सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत म्हणजेच एकूण 1.5 तास ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा महासंगम पार पडणार आहे. आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी जानकी आणि सायली एकत्र येणार आहेत. या जबरदस्त प्रोमो नुकताच प्रेक्षकांसमोर आला आहे. पाहुणा रस्त्यावर एक ट्रक जाणून बुजून धडक देणार असतो, तेवढ्यात जानकी वेळीच तेथे पोचते आणि मधुभाऊंचं रक्षण करते. यानंतर सायली पुढील काही दिवस मधुभाऊंना तुझ्याकडे ठेव, जेणेकरून आम्हाला केस संदर्भात अन्य पुरावे गोळा करण्यात येतील अशी मदत जानकीकडे मागते. जानकीसुद्धा सायलीला मदत करण्यास तयार होते. तुम्ही निर्धास्त केस लढा, मधुभाऊंसाठी आम्ही आहोत असा विश्वास जानकी ऋषिकेश अर्जुन सायलीला देतात. हे सगळं ऐश्वर्या गुपचूप ऐकते आणि ती पुढे जाऊन कट रचणार असा अंदाज प्रेक्षक बांधणार तोवर सायली आणि जानकी ऐश्वर्यासमोर येऊन उभ्या राहतात. तू कोणताही खोटेपणा केलास तर आम्ही आहोतच अशी ताकीद या दोघी ऐश्वर्याला देतात, असं या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे.